अं, घरातली कामं जमतात का?
अरे तुझ्या
अं, नाही, काय गरज नाही, काय गरज आहे घरातल्या कामं करायची? धुणं भांड फरची बिरची आम्हाला सगळं येतंय. मी स्वतः करी सगळं काम, घरातलं काम मी
ए यार तू का करशील?
म्हणजे ह्यो करी, ह्यो ह्यो करी सगळं.
सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही कमून देऊ राहिले, तिला बोलू द्या ना.
अहो कस काय बोलन, मुकी ती.
काय मुकी आहे? अं, काय गरज आहे बोलायची?
अरे तुझ्या
रस काय पडती म्हणतोय बोलायची? नंबर विशेष नाही. हा, अरे नशीब काढ होतो नशीब, काय बोलणारच नाही.
हा, काही बोलणारच नाही.
वा वा वा, हा एकदम मस्त, छान आवडतंय ना?
हा, काय करतो मी चांगलं आहे का?
मम्मी, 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 हे कोण आहेत?
अरे बाळा, तुझे नवीन पप्पा आहे ते.
काय?
हा? पप्पा मम्मी हे काय नवीनच?
हा,
अहो माझ्या बहिणीचे ना पहिले दोन लग्न झालेले इथं,
आणि ते कुठं असत आता?
बिचाऱ्यांचा खून झाला.
कुणी केला?
मीच,
काय अ, कमून?
कारण त्यांचा महा पैशावर डोळा होता. बरं ते जाऊ द्या, मुलगी आवडली का?
अं, आम्ही घरी जाऊन सांगतो.
हा हा
ए थांब.
बंधाऱ्यातून पाणी गळते, पाणी पुसून घे.
हा, एकच नंबर पोरगी आहे. नशीब काढा नशीब, एक नंबर. हा? तू आहे ना फक्त लग्नाला हा म्हण, तिच्या भावाचा आहे ना बरोबर कार्यक्रम करू आपण.
हा
हा बरं काय?
हा,
बरं कशी वाटली मुलगी?
माल
मला कोण मारलं?
मी तुला विचारलं होता कशी वाटली.
आयटम परत कोण मारलं?
माया बहिणीला आयटम कस काय म्हणला तू?
यो माल भरला चालतो, मी आयटम भरला नाही चालत का?
अरे त्याची होणारी बायको आहे, तो काही म्हणीन, तू कस काय काय म्हणतो? विचारा प्रश्न.
पहिला प्रश्न विचार चल.
तूच विचार ना, तूच विचार.
मी विचारू?
हा, विचार विचार.
नाव काय रे तुझं?
राजू.
नाव काय तुमचं?
शांती.
शांती. वा, काय नाव आहे, शांती.
शांती.